आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं शहाजीनगर ते बोडणी हा जवळपास 4 किलोमीटरचा रस्ता आणि त्या रस्त्याकरता खूप प्रयत्न आपण केले आणि आता तो 18 फुटाचा डांबरीकरणाचा रस्ता होणार आहे आणि दोन्ही बाजूला साईड पट्ट्या सुद्धा डांबरी होणार आहेत. म्हणजे ऊसाची किंवा दुसरी वाहनं डबल वाहन जरी आलं तर त्या रस्त्यावरती ते बसू शकतं. या पद्धतीने ह्या रस्त्याचा कामाचा आज आपण शुभारंभ केला असं सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी जाहीर करू इच्छितो. कॉन्ट्रॅक्टरला माझं एकच सांगणं आहे की हे काम मात्र वेळेत आणि दर्जेदार काम झालं पाहिजे. आणि ग्रामस्थांना आणि ग्रामपंचायतला मला सांगायचंय की काम जर चांगलं होत नसेल तर काम थांबवा, तक्रार करा. तशी वेळ येणार नाही पण सांगतो मी, कारण आपल्या तालुक्यामध्ये कामाच्या बाबतीमध्ये कुठं दर्जा राहिला नाही, त्यामुळं अशा प्रकारची कामं एकतर निधी परत परत मिळणार नाही स्वतः आणि त्याचा रस्त्याचा वापर आपल्यालाच करायचा आहे आणि म्हणून कामाची क्वालिटी चांगली असावी आणि ते होईल असं मला विश्वास आहे. आज बावडा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये 25 कोटीच्या कामाचा शुभारंभ आपण करतोय. मी अंकिताचं अभिनंदन करेल, जिल्हा परिषद सदस्य असल्यानंतर तिने झेडपी मधून बराचसा निधी आणण्याचा प्रयत्न केला, पण आपल्याकडे सत्ता नाही. जिल्हा परिषदमध्ये पण आपलं काही फारसं कोणी ऐकत नव्हतं. शासनामध्ये तर मागच्या 2.5 वर्षामध्ये आपलं सरकारच नव्हतं. पण ज्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले आणि मग देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आम्ही गेलो आणि जवळजवळ 50 कोटीची कामं तालुक्यामध्ये आपण प्रस्तावित केली.
बोलणी चालू आहे कार्यक्रम. नाही नाही.
त्यातला पहिला टप्पा 29 कोटीचा मंजूर झाला आणि ती सगळी कामं टेंडर वगैरे होऊन आज ती कामं होत आहेत. उर्वरित राहिलेली 32-35 कोटीची कामं आहेत ती सुद्धा आता प्रगतीपथावर आहेत. त्याचं पण लवकरात लवकर अंतिम आदेश होतील आणि आचारसंहिता लागण्याच्या अगोदर मला असं वाटतं आपण प्रयत्न केल्यामुळं एक 50-55 कोटीच्या रस्त्याच्या कामांना आपल्याला ह्या ठिकाणी मान्यता मिळते, हे मला या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगायचं आहे. इथं ग्रामपंचायतचं कार्यालय जिल्हा नियोजन विकास मंडळामधून आपण किती भांडलो त्या कार्यालयासाठी, ते बसवलं आपण आणि मला वाटतं जगताप आहे तिथं फार पाठपुरावा केला आणि हे ग्रामपंचायतचं कार्यालय आज अतिशय चांगलं झालं. हे भूमिपूजन आपणच केलं आबा आणि ह्या ग्रामपंचायतचं उद्घाटन झालं असं सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी मी जाहीर करू. जवळजवळ 10.5 कोटी रुपयाची विकास कामं बोडणी गावाकरता आपण आणली. बोडणी गाव हे राजकीय दृष्ट्या ही बावडा आणि बोडणी ही एकच गाव आहे.
म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये कैलासवासी भाऊ असताना, शहाजी बापू असताना बावड्याची ही ग्रुप ग्रामपंचायत असायची. आणि मग सुरवड, वकीलवस्ती, बोडणी, लाखेवाडी, नामदेवराव नाईक, तानाजी नायकाचे आजोबा, आबा, आपण, सुरेश बापू, ही सगळी जुनी टीम त्या काळामध्ये 15-15, 20-20 वर्ष ही ग्रामपंचायत झाडाखाली बसून बिनविरोध असायची, कधी निवडणूक होत नव्हत्या. कारण मला वाटतं सुरेश बापू तर आबा किती वर्ष सरपंच होते, जवळजवळ 15 का 20 वर्ष. आबाने तर रेकॉर्ड ब्रेकच केलं सरपंच. याचं कारण सांगायचा उद्देश असा आहे, सुरेश मेर सुद्धा पुण्याच्या ILS law कॉलेजच्या कॅन्टीनला सरपंच झाले, बरोबर आहे का नाही? तिथे यादी फायनल झाली. म्हणजे एवढा एक विचार या सगळ्या गावामध्ये असायचा, आजही आहे. ठीक आहे, थोडीफार 2-5% इकडे तिकडे काय असेल, पण या पद्धतीने आपण मित्रांनो कामं करतो. आणि म्हणून आज वेळ कमी आहे, कारण पावसाची शक्यता आहे आणि बरेच कार्यक्रम आहेत, थोडा अगोदरच यायला उशीर झाला, परंतु आज या परिसरामध्ये येत असताना शेटफळ तलाव हा एक महत्वाचा विषय आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने आहे, कारण त्याच्यावर आपलं जीवन आहे. आता शेटफळ तलावामध्ये पाणी आपण आणलंय, 200 क्युसेसनी रोज पाणी येत आहे. रोज सकाळी 7 वाजता आमचा कार्यकारी अभियंत्याला फोन असतो, 8 वाजता त्याचा SMS येतो, पाणी किती आलंय, फ्लो किती चालू आहे आणि शेटफळ तलावामध्ये पाणी साठलंय किती. इतकं बारकाव्यानं आपण जसं आपल्या एखाद्या संसार प्रपंचाबद्दल काम करतो, तसं मी तर माझ्या आयुष्यामध्ये शेटफळ तलाव या 10-12 गावाचा आत्मा आहे. आणि हा तलाव एकदा भरला, कारण भरणं अवघड आहे, सोपं नाही. 202 किलोमीटरवरून पाणी आणायचं आणि एवढ्या सगळ्यांचा त्या ठिकाणी अडथळे, बरेच त्याच्यामध्ये प्रश्न, पण तरी सुद्धा आपण पाणी आता आणलं. आणि मला विश्वास आहे की 100% शेटफळ तलाव ह्या वर्षी आपण भरू. आणि हा तलाव भरला की 10,000 एकराचं इरिगेशन झालं. 10,000 एकराचं इरिगेशन हिंदुस्थानामध्ये असं इरिगेशन कुठं नाही. त्याला लाईट बिल भरावं लागत नाही, होय, पाणीपट्टी सुद्धा भरतो नाही कोण असतो, काय नाहीच ते. त्यामुळे हे पाणी म्हणजे जसं आपल्या घरात एखादा डेरा भरलेला असतो का नाही, जायचं तिथे वरचा ती ताट काढायचं आणि तांबे भरून घेऊन यायचं, असं काम आहे आपलं करतो. म्हणजे इतकं सोपं आणि इतकं सुटसुटीत इरिगेशन मला नाही वाटत महाराष्ट्रामध्ये हिंदुस्थानामध्ये कुठं असेल. ते शेटफळ तलावाचं आहे आणि ते काही सहज झालेलं नाही. मोठे भाऊ मंत्री असताना, आबासाहेब निंबाळकर पाटबंधारे मंत्री असताना मायनर टँकवर बारमाही द्यायचा पहिला प्रयोग शेटफळ तलावावर झाला. आपण 95ला तुम्ही मला निवडून दिलं, पहिलं काम आपण गोपीनाथ मुंडे साहेब उल्लेख केला पाहिजे. गोपीनाथ मुंडे साहेब जलसंपदा मंत्री होते, एकनाथ खडसे जलसंपदा मंत्री होते आणि मग ती उंची वाढवण्याचं काम आपण केलं, वॉल बसवण्याच्या कामाला मंजुरी आपण दिली आणि 150 MCFT पाणी, 150 हे आपण ह्या तलावामध्ये आपण वाढवलं आणि 150 MCFT पाणी म्हणजे 1000 एकराचं पाणी अतिरिक्त यामध्ये देण्याचा निर्णय झाला. हे का सांगतो मी आपल्याला, तर हे लोकांना कळत नाही. लोकांना वाटतं हे काहीतरी सहज होतंय, सहज होत नसतं. हे क्षणभर आम्ही शांत बसलो असतो तर सांगा बरं, ह्या सगळ्या परिसरातले कुणी जाऊन पाणी आणलं असतं सांगा, आणि ऐकलं असतं कुणी आपल्याला? आज आपण कुठल्याही संविधान पदावर नाही, तरी परंतु जे काही जनतेचा आपल्यावर जो पाठिंबा आहे, जो विश्वास आहे, जे प्रेम आहे, त्याच्या माध्यमातून मित्रांनो आपण ही सगळी कामं प्रामुख्याने आपण या ठिकाणी करू शकलेलो आहे. आज इथं आपल्या ग्रामपंचायतचा शिपाई मला वाटतं नामदेव पवार, मी आलेले विचारलं नामदेवची तब्येत कशी काय, जुना माणूस आपला बिचारा मध्ये आजारी पडला, इनामदार डॉक्टरच्या हॉस्पिटलमध्ये म्हणजे त्याला खरं म्हणजे पुनर्जीवनच झालं त्याचं, आणि त्याला मदत आपण केली, सगळ्या बाजूनी मदत केली आणि मला असं वाटतं लवकरात लवकर तो बरा व्हावा. आता घरी आणलंय त्याला, म्हणजे एवढं नातं जुळलं गेलेलं आपलं, ही कामं तर होत राहतील, पण त्याहीपेक्षा व्यक्तिगत सुद्धा नाळ आपली एकामेकाशी बांधली. एखादा ग्रामपंचायत शिपाई म्हणून तो आपल्याला किरकोळ नाही, आपल्या दृष्टीने तोही महत्वाचा माणूस आहे, कारण त्या पद्धतीने आपण ही सगळी कामं आज आपण या सगळ्या लोकांच्या करता आपण करत असतो. आताच मी आबाशी बोलत होतो की आपल्या गावामध्ये 12 बलुतेदाराचा वर्ग फार मोठा आहे. आता शेतकऱ्याचा प्रश्न मिटला, कारखाना झाल्यामुळे काय प्रमाणात युवकांचा प्रश्न मिटला, काय प्रमाणामध्ये उद्योग व्यवसायाचे प्रश्न मार्गी लागले, पण गावामध्ये अंकिता म्हणल्याप्रमाणे 12 बलुतेदारचे लोक आहेत, जिथं विविध समाजाची, नाथपंथी डवरीपासून सगळ्या समाजाची माणसं आहेत. आता त्यांना पूर्वीच्या काळात आबा आपण जागा दिल्या गावठाणामधल्या ह्याच्या त्याच्या, आता जागा संपल्या, घरकुलं दिली. मला वाटतं मी जिल्हा परिषद सदस्य असल्यापासूनचा इतिहास काढला आपण, तर घरकुलं दिली, त्यांना योजना दिल्या, पण आता कुटुंबाची संख्या वाढली, त्यांना घरं नाही आणि म्हणून पर्याय काय, तर इथं आजूबाजूला कुठं गायरान नाही, कुठे गावठाण नाही, त्यामुळे आता जागेचा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच्यातून काही मार्ग काढता येईल का ते पण आपण चर्चा करून या ठिकाणी आपण बघू. आणि म्हणून अशी बरीच कामं मित्रांनो या माध्यमातून आपण केलेली आहेत. मी जास्त वेळ आपला काही घेणार नाही. उडणी गावाने नेहमीच आमच्यावर भरभरून प्रेम केलेलं आहे. आज आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, 2 महिन्यांनी विधानसभेच्या निवडणूक आहेत. विधानसभा ही या सगळ्या तालुक्याच्या विकासाचे एक शस्त्र आहे की ज्या माध्यमातून आपण सगळ्या योजना आपण तालुक्यामध्ये आणू शकतो. आणि हा इंदापूर तालुका 1952 सालापासून जर बघितला आपण, जुनी माणसं आहेत काय, मधल्या पिढीतले, नवीन पिढी पण आता इथं उपलब्ध. शेवटी ह्या तालुक्याचा सामाजिक प्रश्न कोणाला समजतो, या तालुक्यातले राजकीय प्रश्न कोणाला समजतात, या तालुक्यातले विकासाचे प्रश्न कोणाला समजतात, या तालुक्यामधल्या सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन कोण जाऊ शकतं, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास मला असं वाटतं आता या उद्याच्या कालखंडामध्ये आपण केला पाहिजे. आता चर्चा बरीच चाललेली आहे, त्याच्यावर मी काय आज भाष्य करणार नाही. ठीक आहे, आता निवडणुका लागल्यानंतर पुढं जागेच्या संदर्भातलं होईल काय ती चर्चा होईल, आज काही ती बोलण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे की शेवटी हा इंदापूर तालुका हा सुसंस्कृत तालुका आहे, संस्कारमय तालुका आहे आणि या तालुक्याला जर पुढे न्यायचं असेल तर तशा प्रकारचे एक सक्षम नेतृत्व सुद्धा हेच आपलं सगळं काम करू शकतं. हे आता सगळ्यांच्या लक्षामध्ये आलेलं आहे. एका दुसऱ्या निवडणुकीला आपण कमी पडलो म्हणून हा मतदारसंघ कोणाचा झाला असं मानायचे काही कारण नाही. आणि म्हणून या संदर्भामध्ये कुठेतरी आपल्याला हाही विचार पुढच्या काळामध्ये आपण सगळ्यांना एकत्रित बसून आपण करू. त्यामुळं पुन्हा एकदा आपण सर्वजण इथं आलात, अतिशय चांगला कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला. आता आमच्या सरपंच ताई शिंदे ताई आहेत, महिला सरपंच आहेत, महिलांनाही आता 50% आरक्षण प्राप्त झालेलं आहे आणि महिला आणि पुरुष हा कधी भेदभाव आपण मानत नाही. आता आपलं सरकार आहे, आपल्या सरकारने लाडकी बहीण योजना आणली. मला सगळ्याला सांगायचंय, जर कोणाचे अर्ज भरायचे राहिले असतील तर अर्ज भरून घ्या. कुणाला मदत लागली तर आहेत, नंबर आहेत, अंकिता वगैरे. आता बावड्याला सुद्धा बाह्यांनी यांनी सगळ्यांनी चांगला प्रयोग केला. जवळजवळ 3000 आपण नावं नोंदवली, त्याचे कागदपत्र सगळे पूर्ण केले. अशा पद्धतीनं आपल्या तालुक्यामध्ये अजून ह्या सगळ्या योजना पुढे नेण्याकरता म्हणून जेवढं काय सहकार्य लागेल तेवढं सहकार्य निश्चितपणानं करेल. अधिकाऱ्यांची एक कमिटी आहे, आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं कुठलंही राजकारण करू नका, जो पात्र असेल त्याला घ्या, तो कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या गटाचा आहे, कुठल्या समाजाचा आहे, सरकारची योजना आहे ना ती सगळ्याला मिळाली पाहिजे, कारण त्याच्याकरता योजना आहे, ती पक्षाकरता योजना नाही, सरकारची योजना आहे ती. आणि मला विश्वास आहे की त्याचा फायदा या तालुक्यातल्या लाखो महिलांना निश्चितपणानं होईल असा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा ग्रामपंचायतला धन्यवाद देतो. चांगली ग्रामपंचायत आपण चालवा. अजून लोकांचे काही दैनंदिन प्रश्न असतात ते समजून घ्या, व्यक्तिगत अडचणी असतात ते समजून घ्या आणि विकास कामं, एखादं काम कमी होऊ द्या पण ते काम मात्र चांगलं झालं पाहिजे. जसं आता ग्रामपंचायत कार्यालय चांगलं झालं, आता वायरिंगचं काम राहिलं, आता वायरिंग नाही झालं तर त्या ग्रामपंचायतला काय करायचं कार्यालय. त्यामुळं असे बारीक बारीक गोष्टी. आता अंगणवाडीचं काम आपण मंजूर केलं, ते काम थांबलंय. मग अशी अंगणवाडीच्या आमच्या काही महिला भेटल्या इथं, त्यांनी सांगितलं मला ते काम हातामध्ये घ्या. जी जी कामं असते ती सरकारच्या योजनेमध्ये येतात, थोडं आपण लक्ष जर दिलं तर मला असं वाटतं ती कामं चांगली होतात. आज मोठ्या भाऊच्या काळातून माझ्या काळात झालेली कामं अजून चांगली आहेत, अजून कैलास त्या कामाला काही झालेलं नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपण डोळ्यात तेल घालून जर केल्या तर चांगला या ठिकाणी आपल्याला उपयोग होईल. तुम्ही आपण सर्व एका परिवारातले, आता या पुढच्या काळामध्ये आपण जागरूक राहा, उगाच कोणाच्या तरी भूलथापाला बळी पडू नका.
कोणी येऊन काहीतरी वेडवाकडं सांगेल, काय गैरसमज करून देईल, ते करून घेऊ नका. विचार करा कोण हे करणार आहे, कोणामुळे हे होऊ शकणार आहे. आणि मला विश्वास आहे की या सगळ्या बाबतीमध्ये आपण सर्वजण एका परिवारातले आहोत आणि त्या पद्धतीने आपण पुढे जाऊ, एवढाच विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. अंकिताने एक चांगलं काम या परिसरामध्ये आपण आणलं, तुम्ही सर्वांनी साथ दिली आणि या कामाचा फायदा या परिसरातल्या लोकांना झाल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास व्यक्त करतो. आपण सर्वजण कारखान्याचे सभासद आहात. यावर्षी आपल्या कारखान्याची आता करार झाले, वाहनं वगैरे झाले, ॲडव्हान्स दिलेला आहे. साधारणतः 4-4.5 लाख टनापर्यंत आता गाळप होईल असं आपण प्लॅनिंग करतोय. पुढच्या वर्षी तर मी आजच सांगतो आपल्याला, पुढच्या वर्षी इतका ऊस होणार आहे महाराष्ट्रामध्ये, ऊसाचं करायचं काय हा प्रश्न येईल. त्यामुळे सगळ्या ऊसाच्या नोंदी देणं, कारखाना आपलाच आहे, कारखान्याच्या नियमाप्रमाणे आपण त्याचं नियोजन करणं आणि जास्तीत जास्त दर देण्याचा प्रयत्न सुद्धा आता राष्ट्रीय स्तरावर मी अध्यक्ष म्हणून काम करतोय. त्यामुळं केंद्राकडून सुद्धा काही धोरणं या साखर उद्योगाला चांगल्या पद्धतीने आणण्याचा प्रयत्न आपण करतोय. उद्या 10 ऑगस्टला दिल्लीला एक मोठा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. संचालक मंडळाला आम्ही निमंत्रित केले, आपण पण दिल्लीला या. आणि अमित शहांना बोलवले, काही 2-3 केंद्रातले मंत्री आहेत की ज्यांचा ह्या साखर उद्योगाशी संबंध आहे, त्यांनाही आपण त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि एक पॉलिसी आपण अशी करतो की ज्यातून पुढच्या 10 वर्षामध्ये या देशातला साखर उद्योग, जो साखर उद्योग फक्त शेतकऱ्याचा नाही, तो कामगारांचा आहे, तो वाहनवाल्यांचा आहे, तो टायर पंक्चर काढणाऱ्या माणसाचा आहे, तो टपरीवाल्याचा आहे आणि तो गोरगरीब ऊस तोडणाऱ्या लोकांचा सुद्धा साखर उद्योग आहे. तो काही फक्त शेतकऱ्याचा सभासदाचाच नाही, तर ह्याच्यावर एवढे सगळे घटक अवलंबून आहेत. आणि या सगळ्या घटकाला जर समानतेनं नेऊन पुढे न्यायचं असेल आपल्याला, तर एक 10 वर्षाचा रोडमॅप या साखर उद्योगाचा सुद्धा आपण ठरवतोय आणि त्याचं प्रकाशन सुद्धा 10 तारखेला अमित शाह साहेबांच्या उपस्थितीमध्ये होईल, हे सुद्धा मुद्दामून आपल्याला या ठिकाणी सांगायचंय. आणि म्हणून अधिक वेळ न घेता पुन्हा एकदा अतिशय चांगला कार्यक्रम केला, आमचं सर्वांचं स्वागत सत्कार केला, त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो. असंच प्रेम, असंच सहकार्य इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.